आज मला एका दिवसात खूप काम करायचं आहे, काहीच आवरलेलं नाही आहे. जास्त विचार करत बसत नाही, चला कामाला लागते. अहो का म्हणजे काय, आपले लाडके गणपती बाप्पा येणार आहेत ना, चला पटपट कामाला लागते. साफसफाई तर चालू आहेच, माझा लुक जरा चेंज करावाचा वाटतोय, पण पार्लरमध्ये जायला वेळ कुठे आहे. I have a plan. माझ्याकडे आहे गार्नियर कलर नॅचरल्स. मस्त घरच्या घरी झटपट मी माझे केस कलर करू शकते. मी आधी Garnier virtual try on tool वापरून माझ्या केसांसाठी शोभणारी शेड निवडली. कलर लावणं एकदम सोपं आहे. जवळपास दहा आठवडे हा कलर केसांवर राहतो आणि जो डार्क केसांवर सहज दिसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यात आहे तीन नॅचरल ऑइल. चला कलर तर लावून झाला, केस धुवायला वेळ आहे तोपर्यंत पुढची कामं करते. चला कामं पण झाली, सगळं आवरलंय, आता मी पण तयार होते. महिनाभर आधीपासून कितीही तयारी करा तरी शेवटच्या चोवीस तासात जे काम होतं तेच बेस्ट असतं. तुम्ही सुद्धा सणांमध्ये असेच बिझी असाल तर गार्नियरसोबत तुमच्या गणपतीची तयारी सुरू करा. मी गार्नियर वापरते कारण I trust Garnier. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके, टाटा, बाय.